नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. सगळ्यांना कधी ना कधी असा अनुभव आलेला असेल की त्यांची गाय, म्हैस, शेळी, मेंढी जे काही प्राणी असेल तर त्या प्राण्यातून अचानक त्याचं दूध देणं बंद होऊन जातं, कारण की त्याच्या टीटमध्ये काहीतरी ऑब्स्ट्रक्शन येतं, काहीतरी ग्रोथ होते, कशाची तरी ट्यूमरची वगैरे ग्रोथ होते, त्याच्यामुळे दूध येणं थांबून जातं आणि त्या दूध जे आहे ते सडामध्ये भरल्या जातं. त्याच्यामुळे जनावराला त्याचा खूप त्रास होतो आणि अशामुळे मस्टायटिस म्हणजे दगडी होण्याचा धोका खूप जास्त वाढतो. तर जर जनावराचे दूध येणे अचानक बंद झाले, त्याच्यातून दूध जर निघत नसेल तर अशा वेळेस काय उपचार करायला पाहिजे याच्यावर मी आज आपल्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहो. तर शेळीमध्ये कशा प्रकारे आपण त्याचे उपचार केले तर तेच उपचार तुम्ही तुमच्या गाई म्हशीमध्ये सुद्धा करू शकता. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण ही जी शेळी बघत आहात तर आपण बघू शकता हिचे जे एक स्तन आहे ज्याला आपण टीट म्हणतो तर ते खूप जास्त
चालूच राहू दे
मी व्हिडिओ कॉल होते.
प्रमाणात मोठे झालेले आहे, फुगलेले आहे. ते फुग्यासारखे दिसत आहे, असे वाटत आहे की त्याच्यामध्ये हवा भरलेली आहे.
कोण येत आहे?
आणि एक जे टीट आहे ते नॉर्मल कंडिशनमध्ये आहे.
हेमंत. हो.
तर एका टीटमधून दूध येत आहे पण दुसऱ्या टीटमधून अजिबात दूध येत नाही. ते पलीकडल्या साईडचे जे टीट आपण पाहत आहात तर त्याच्यामधून दूध येत नव्हते.
असं का?
आपण बघू शकता ते किती जास्त प्रमाणात फुगलेले आहे, त्याच्यामध्ये दूध भरलेले आहे आणि हे दोन दिवसापासून याच्यामधून दूध येणं पूर्णपणे बंद आहे.
ते दूध या नाही लागलं याच्यातून.
आपण बघू शकता मी खूप प्रेशरने दाबून त्याला पाहण्याचा प्रयत्न केला पण त्याच्यातून दूध काही बाहेर येत नव्हते. तर मग आपण आता याचा उपचार कसा केला हे बघूया.
हे पकडतो का हे शूटिंग शूटिंग
तर आपण सगळ्यात आधी अठरा गॉजची निडल घेतलेली आहे आणि जी आपण इंजेक्शन देण्यासाठी वापरतो.
करू आता शूटिंग.
तर अशी नवीन अठरा गॉजची आपल्याला निडल घ्यायची आहे. ते जे टीट आहे तिथं आपण अगोदर स्पिरिटने स्वच्छ करायचं आहे आणि ही जी निडल आहे ती हळूहळू त्या छिद्रामधून आतमध्ये पास करायची आहे. गोल गोल फिरवत हळूहळू पास करायची आहे. जर तिला सहज जर ती निडल गेली तर समजा ती योग्य दिशेने चाललेली आहे. पहा, आपण बघू शकता दुधाची धार लागलेली आहे. याच्यामधून आपण जवळपास दोनशे ते अडीचशे एम एल दूध बाहेर काढलेलं आहे.
बंद झालं होतं त्याचं तोंड.
इतक्या जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये दूध साठवून ठेवलेलं होतं, कारण ते ऑब्स्ट्रक्शनमुळे, कारण त्या टीटच्या जे ओरिफिस असते, जे छिद्र असते जिथून दूध बाहेर येते तर तिथं ऑब्स्ट्रक्शन होतं, त्याच्यामुळे दूध काही बाहेर येत नव्हतं.
हम्म हम्म.
तर आपण बघू शकता आता दुधाची धारच लागलेली आहे.
म्हणून एवढं सुटत होतं ते.
तर अशा प्रकारे आपण याच्यामधून दूध बाहेर काढलेलं आहे.
चक्कर सुजगी सुजगी.
सुरुवातीला फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण तिथं निडल पास करतो तर त्यावेळेस ती जागा आपण स्पिरिटने किंवा आयोडीनने चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घ्यायची आहे.
हो हो.
आणि नवीन निडल घेऊन, अठरा गॉजची निडल आहे ही, तर नवीन निडल घेऊन आपण तिला आतमध्ये इन्सर्ट करायचं आहे.
ए आऊ काय आऊ काय
योग्य पद्धतीने इन्सर्ट करायचं आहे.
दुधू काय
आपण चुकीच्या पद्धतीने जर तिथे इन्सर्ट केली तर त्याचा दुष्परिणाम होईल, कारण हे जी टीट आहे त्याला दुसरीकडूनच छिद्र पडेल.
तू काय
त्याच्यामुळे योग्य दिशेने आणि योग्य पद्धतीने आपल्याला ही निडल पास करायची आहे. आणि याच्यामध्ये नंतर आपल्याला अँटीबायोटिक आणि जे स्टिरॉइड असतात जसे की डेक्झोना आणि सेफ्ट्रॅक्झॉन टॅझोबॅक्टम या इंजेक्शनचं कॉम्बिनेशन, दोन्ही इंजेक्शन एकत्र करून आपल्याला या टीटमध्ये सोडायचे आहे की ज्याच्यामुळे या टीटमध्ये जे इन्फेक्शन झालेलं आहे, जी ज्याला आपण मस्टायटिस म्हणतो, तर ते बरे होण्यास मदत होईल.
हे दूध काय रे दुधू दुधू दुधू
आणि सोबतच आपल्याला जे पेन किलर औषधं असतात जसे की मेलोनेक्स आहे, निमेसुलाइड पॅरासिटामॉल आहे किंवा फ्लुनिक्झिन मिग्लुमाइन आहे, तर आपण आपल्याकडे जे काही औषध अवेलेबल असेल त्या औषधाचा आपण वापर या ठिकाणी करू शकतो.
ये दूध पी दूध पी भसी.
तर अशा प्रकारे आपण या शेळीच्या कासेमध्ये जे दूध साठवून ठेवलेलं होतं, ज्याच्यामुळे तिला खूप त्रास होत होता, ती पिल्लांना सुद्धा पिऊ देत नव्हती कारण की तिला त्याचा त्रास होत होता.
हे गाभण आहे ना?
तर अशा प्रकारे सगळ्या दूध आपण बाहेर काढलेले आहे आणि आता तिला खूप रिलॅक्स झालेला आहे. वरून आपण तिला पेन किलर, अँटीहिस्टामिनिक हे इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देऊन तिच्या टीटमध्ये आपण सेफ्ट्रायक्झॉन टॅझोबॅक्टम प्लस डेक्झोना याचं कॉम्बिनेशन, म्हणजे हे दोन्ही औषधं एकत्र मिसळून याच निडलला आपण सिरिंज लावली आणि त्याच्यामधून औषध आत सोडलं. कधीही आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अशा केसेसमध्ये, मस्टायटिसच्या केसेसमध्ये ज्यावेळेस आपण सडामध्ये औषध सोडतो तर ते औषध सोडता वेळेस त्या टीटमधील किंवा त्या ज्याला आपण कास म्हणतो त्याच्यामधील पूर्ण दूध आपल्याला अगोदर बाहेर काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये औषध सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जवळपास दोनशे ते अडीचशे एम एल दूध या टीटमधून बाहेर काढलेले आहे आणि अशा प्रकारे आपण या शेळीची ट्रीटमेंट केलेली आहे.
तर असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी रोज घेऊन येत राहील. पण जर तुम्हाला माझ्या या व्हिडिओमुळे फील्डमध्ये काही फायदा होत असेल, पशुपालकांना, शेतकऱ्यांना या व्हिडिओमुळे जर थोडा जरी फायदा होत असेल किंवा नवीन जे वेटरनरी प्रॅक्टिशनर आहेत त्यांना जर माझ्या व्हिडिओमुळे फायदा होत असेल, याच्यातून काही शिकायला मिळत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.